चला बहिणींनो, पटापट व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा, जूनच्या हप्त्याबद्दल मोठी बातमी. तुम्हाला जूनचा हप्ता लवकर पाहिजेत ना? तुम्ही बाराव्या हप्त्याची वाट बघत आहात ना? तर तुमच्यासाठी मोठी बातमी. बघा, इथे काही महिलांना जूनचा हप्ता भेटणार नाही. का भेटणार नाही ते आपण बघणार आहोत. त्यात एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. बघा, विदर्भात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा, या जिल्ह्यात हाय अलर्ट. येत्या चोवीस तासांत नागपूर आणि आसपासच्या परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. बुधवारी रात्री पावसाने धुवाधार हजेरी लावली, मात्र गुरुवारी दिवसभर फक्त ढगाळ वातावरण होतं. त्यानंतर गुरुवारी संध्याकाळपासून पावसाची रिपरिप जिल्ह्यात सर्वत्र सुरू झाली. सावनेर तालुक्यात सर्वाधिक छप्पन्न मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. आता महत्त्वाची बातमी म्हणजे जूनचा हप्ता. जूनचा आता का भेटणार नाही? बघा, ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन अर्ज केले आहेत अशा महिलांना लाभ भेटणार नाही. ज्यांचे उत्पन्न अडीच लाखांच्या वर आहे अशा महिलांना सुद्धा जो जूनचा हप्ता आहे हा हप्ता भेटणार नाही. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.